नमस्कार मंडळी, आज आपण चुना खाण्याचे काही फायदे आणि तोटे बघत आहोत. तर सुरुवातीला आपण आता फायदे बघतो. नंबर एक, हाडांसाठी फायदेशीर. चुना हा कॅल्शियम हायड्रॉक्साईड म्हणजेच कॅल्शियमचा चांगला स्रोत आहे. हाडे मजबूत ठेवण्यासाठी तो मदत करतो. नंबर दोन, आम्लपित्त कमी करते. म्हणजेच योग्य प्रमाणात जर तुम्ही घेतल्यास चुना हा पचनास मदत करू शकतो आणि आम्लपित्त म्हणजेच ॲसिडिटीही कमी करू शकतो. नंबर तीन, सांधेदुखीही कमी करते. काही लोकांना सांधेदुखीचा त्रास असेल तर त्यासाठी चुना हा अतिशय उत्तम आहे. विशेषतः हाडांसंबंधी जर काही समस्या असतील तर त्या व्यक्तींसाठी चुना हा खूप फायदेशीर ठरतो. याच्यामध्ये एकशे एक आजार बरे करण्याची क्षमता आहे. मुलांची याच्यामध्ये बुद्धी पण वाढते. जसं की आता जर तुम्ही यूट्यूबला जर सर्च केलं तर डॉक्टर राजीव दीक्षित म्हणून आहे, तर तुम्ही जर त्यांच्या साईटवरती गेले तर तुम्हाला चुन्याचे भरपूर असे फायदे मिळतील बघायला. नंबर चार, दात आणि हिरड्यांसाठी उपयुक्त. चुना दात मजबूत ठेवतो आणि हिरड्यांच्या समस्या टाळण्यास मदत करतो. आणि हो, चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर पण करा. म्हणजेच शेअर केल्यामुळे अजून दोन जणांना आपली जी माहिती आहे ती दररोज कळणार आहे. आणि आता नंबर पाच, रक्ताच्या कमतरतेवर ॲनिमिया उपयुक्त. म्हणजेच काही प्रमाणामध्ये घेतल्यास चुना हा शरीरातील लोह सुधारू शकतो. आता आपण याचे काही फायदे बघितले, तसेच आता याचे तोटे पण आहे. चुना हा योग्य प्रमाणात घ्यावा लागतो. म्हणजेच गव्हाचा आपला जो एक गहूचा खडा असतो, गव्हाचा कणा एवढाच तो घ्यावा लागतो. जर तुम्ही जास्त प्रमाणात घेतला तर त्याचे तोटे हे खालीलप्रमाणे आहे. तर तुम्ही पाण्यामध्ये घेऊ शकता, जी तुम्ही डाळ करता, वरण करता घरामध्ये, त्या वरणामध्ये पण घेऊ शकता, कुणी दह्यामध्ये पण घेतं. अगदी नखापेक्षा पण बारीक म्हणजे अगदी गव्हाच्या कणा एवढाच घ्यायचा आणि त्याचं प्रमाण जास्त नाही. दिवसातून एकदाच कोणत्याही वेळेस तुम्ही तो घेऊ शकता, अगदी पाण्यातूनही घेऊ शकता. तर त्याचे तोटे, अतिप्रमाणात सेवन केल्यास तर तो कसा धोकादायक होतो, त्याच्यामध्ये विषारी प्रभावही पडू शकतो आणि शरीरासाठी हानिकारकही ठरू शकतो. नंबर दोन, पचनसंस्थेवर विपरीत परिणाम. जास्त प्रमाणात सेवन केल्यास गॅस, अपचन आणि अन्ननलिकेत जळजळ होऊ शकते. नंबर तीन, किडनीसाठी हानिकारक. दीर्घकाळ म्हणजेच जास्त प्रमाणामध्ये घेतल्यास किडनी स्टोन म्हणजेच मूत्रपिंडामध्ये खडे होण्याची शक्यता असते. त्यामुळे सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही अगदी किंचित असा घ्यायचा असतो आणि लहान मुलांना तर त्याच्याहूनही अगदी किंचित द्यावा लागतो, जेणेकरून मुलांची बुद्धी शार्प होते. शिवाय जेव्हा ते परीक्षेला बसतात तेव्हा त्यांचा अभ्यासही लक्षात राहतो. नंबर चार, त्वचेच्या समस्या. काही वेळा चुना खाल्ल्यामुळे त्वचेला इरिटेशन होऊ शकते किंवा ॲलर्जी पण होऊ शकते. नंबर पाच, श्वसनाच्या समस्या. जर चुना योग्य प्रमाणात विरघळला नाही तर तो घशात अडकल्यास श्वासाचा त्रासही होऊ शकतो. त्यामुळे याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता निष्कर्ष.
तर आता निष्कर्ष याच्यात असा निघतो आणि एक टिप पण आहे महत्त्वाची त्यासोबत की चुना हा योग्य प्रमाणात आणि तज्ज्ञांच्या सल्ल्याने म्हणजेच काही डॉक्टरांच्या सल्ल्याने जर घेतल्यास त्याचा फायदा होऊ शकतो आणि त्याचा अतिवापर शरीरासाठी धोकादायक ठरू शकतो. त्यामुळे शक्यतो त्याचे सेवन हे तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच करावे. आणि व्हिडिओ आवडत असेल तर पुन्हा एकदा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि आभार. आणि हो, जर काही कमेंटमध्ये प्रश्न असतील तर ते नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.